माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो. उत्सव परिवार शाळा श्रावण मास व्रतवसा एक हजार आठ काव्य चारोळी बिल्वपत्र. देवांचा देव शिवशंकर शंभो, करावे त्यास भक्तीने नमन. होऊनी प्रसन्न भगवान, सर्व संकटाचे करी शमन. ओम नम शिवाय. देवादिदेव शंभूचे करू गोड गुणगान, इच्छापूर्तीचे त्वरित देतो भक्ता वरदान. ओम नम शिवाय. देवांचेही दैवत महादेव, भोळा शंभू दयावंत, भक्तांच्या भक्तीस सत्वर पावतो दयाळू कृपावंत. ओम नम शिवाय. शिवशंभो उमापती, सवे नित्य गौरी सती, हिमालयी कैलासात राये सुखे उमापती. ओम नम शिवाय. जीव आणि शिव दोन्ही पक्षांनी मिळून बांधिले घरटे, हृदयस्थानी असो त्या जीवाला शिवाचा ध्यास, ठेवावा प्रभू शिव नित्य ध्याने. ओम नम शिवाय. श्रावण मास सुरुवात, शंभूला वाहू बिल्वपत्र पान, दुधाचा करू अभिषेक, शिवशंभो देव महान. ओम नम शिवाय. सणांचा राजा श्रावण मास, शिवशंभूची कीर्ती महान, मनोभावे करू पूजन, शिवशंभो होईल प्रसन्न. ओम नम शिवाय. शंकर पार्वतीमध्ये गणपती, गणपतीला वाहू दुर्वा जास्वंदीचे फूल, कर जोडणी करी नमस्कार, गणेश शंकर पार्वतीचे लाडके मूल. ओम नम शिवाय. सोमवार महादेवाचा उपवास, शिवमूठ वाहू शंकराला, पिंडीवर वाहू बेलाचे पान, शंकर भगवान प्रसन्न होईल आपल्याला. ओम नम शिवाय. शंकराच्या पिंडीवर नागोबाचा फणा, शंकराच्या पूजेसाठी बिल्वपत्र पाने फुले आणा. ओम नम शिवाय. श्रावण मासात महादेवाच्या मंदिरात होतो गजर, शंकराच्या भक्तीसाठी भक्त होतात हजर. ओम नम शिवाय. श्री गणेश करू वंदन, सरस्वती श्री गुरुपूजा, सांब सदाशिव शंभो, चाराळी चारोळी पुष्पवाहू मिळे ऊर्जा. ओम नम शिवाय. श्रावण मास प्रारंभ वाहू एक हजार आठ चारोळी, भक्तांच्या हाकेला शंभुभरी आशीर्वाद झोळी. ओम नम शिवाय. ओम नम शिवाय. जय जय महादेवा, चारोळी बिल्वपुष्प भक्त करीत अवसेवा. ओम नम शिवाय. जय जय शिवशंकरा, बम बम भोलेनाथा, भक्त आले तव दरबारी, समजून घेशी आम्हा सारी, आम्ही अनाथ. ओम नम शिवाय. जय जय विरूपाक्षा, चारोळी अभिषेक सेवा, उत्सव शाळा परिवार, महादेवा आशिष द्यावा, महादेवा आशिष द्यावा.